मला भरपूर लोक हा प्रश्न करतात की सर, उपाशी पोटी रनिंग केली किंवा जॉगिंग केली तर त्याच्याने वजन कमी होतं का? आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, मी इकडे दोन उदाहरण तुम्हाला देतोय. एक अशा माणसाचं उदाहरण देतोय की जो बॉडी बिल्डिंग करत नाहीये, म्हणजे प्रोफेशनल बॉडी बिल्डिंग करत नाहीये, फक्त जिममध्ये जातोय आणि त्याला वजन कमी करायचं. आता अशा माणसाने कधीही उपाशी पोटी जॉगिंग किंवा रनिंग करू नये. का? कारण का अशा माणसाने जर जॉगिंग किंवा रनिंग केली तर त्याच्या अंगात डेफिनेटली मसल लॉस होण्याचे चान्सेस आहे. उपाशी पोटी आपण कधीही कुठली ऍक्टिव्हिटी करू नये, मग ती वेट ट्रेनिंग असू दे किंवा ते कार्डिओ असू दे. ओके, कारण का याच्यानी तुमच्या बॉडीला तुम्ही काय खाल्लेलं नाहीये, तुम्हाला फिजिकल ऍक्टिव्हिटीच्या अगोदर तुम्ही न्यूट्रिएंट्स त्याला काही दिलेलं नाहीये, एनर्जी नाहीये आणि इथे चान्सेस आहेत की बॉडी जे आहे हे प्रोटीनचा वापर करणार एनर्जीसाठी आणि ते प्रोटीन कशात येणार? मसलमधनं येणार, म्हणजे तुमचा मसल लॉस होणार. आता मी एका अशा माणसाबद्दल बोलतो जो प्रोफेशनल बॉडी बिल्डिंग करतो. आता तुम्ही कितीतरी बॉडी बिल्डर्सना पाहिलं असेल की ते एम्प्टी स्टमक जॉगिंग करतात सकाळी आणि हे ते त्या वेळेला करतात जेव्हा त्यांना आपली बॉडी कंडिशनमध्ये आणायची असते, म्हणजे कॉम्पिटिशन जवळ येत आहे आता आणि ती बॉडीची तयारी करतायत, त्यावेळेला तुम्ही हे दिसेल तुम्हाला. मग अशा वेळेला प्लीज लक्षात ठेवा, ते लोक 40 मिनिटाचा जॉग, 45 मिनिटाचा जॉग जे करतात ते एकदम त्याची तीव्रता कमी ठेवतात, लाईट जॉग असतो तो. आता तुम्हाला जर बोलायचं असेल तर बॉडी बिल्डिंग करणारे मुलं हे भरपूर अर्गोजेनिक फार्मास्युटिकल एड घेतात, जेणेकरून त्यांच्या बॉडीमध्ये प्रोटीन सिंथेसिसची क्रिया फास्ट होते आणि मसल लॉस जास्त होत नाही त्या केसमध्ये. त्या केसमध्ये त्यांना फायदा मिळणार, कारण का त्या केसमध्ये जॉगिंग केल्याने फक्त ते अजून एक्स्ट्रा कॅलरीज बर्न नाही करत आहे, त्याच्यासोबत ते वॉटर लॉस करायला पण करतात. म्हणजे आपण ज्या वेळेला जॉगिंग करतो त्याच्यामुळे आपल्याला घाम येतो, त्याच्यातनी पण वॉटर कमी होतं आणि ज्या वेळेला आपण जॉगिंग करतो त्यावेळेला आपली ब्रिदिंग फास्ट होते. तर ब्रिदिंग फास्ट झाल्यामुळे इव्हन आपल्या श्वासामध्ये जर तुम्ही बघितलं, our breath is moist, okay, आपल्या श्वासांमध्ये पण वॉटर मॉलिक्यूल शरीरातनं बाहेर पडतं. मग असं वॉटर कट डाऊन करायला बॉडीला कंडिशनमध्ये आणण्यासाठी ते या गोष्टी करतात. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रोफेशनल बॉडी बिल्डर्स जे करतात ते वेगळी गोष्ट आहे, पण आपण जर नॉर्मल जिम करत असाल आणि तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर कधीही वेट ट्रेनिंग किंवा कार्डिओ हे कधीही उपाशीपोटी करू नका, तुमचा मसल लॉस होईल आणि कार्डिओ आपण एन्ड्युरन्स वाढवायला करतोय, ते एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला फॉलो करा आणि शेअर.